त्र्यंबकेश्वर तालुक्यातील खैराई पाली गावात महिलांनी कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत शेती शाळाविषयी माहिती घेतली आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मौजे खैराई पाली इथं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत महिलांनी शेती शाळाविषयी माहिती घेत भात पीक पूर्वतयारीपासून ते काढणी व विक्री व्यवस्थापन व प्रक्रियापर्यंत सहसा वर्ग घेऊन माहिती देण्यात येणार आहे. त्यामध्ये भात पिकावर येणारा रोग, करपा, पूर्ण करपा, कीड तपकिरे, तुडतुडे, पाने गुंडाळणारी अळी यावर उपाययोजना व औषध याची माहिती घेत तसेच जैविक व रासायनिक वनस्पतीपासून कीटकनाशक तयार करणं, रोग उपाय योजना तसेच संपूर्ण माहिती घेत कृषी अंतर्गत महिलांचे 3 गट केले व त्यात बचत गटांना नाव पिकांचं नाव देण्यात आलं. 1 इंद्रायणी गट, 2 दप्तरी गट, 3 YSR या नावानं 3 गट तयार केले. त्यांना भात पीक बद्दल कामगंध सापळे, महत्वाचे भात पीक पाणी व्यवस्थापन व महिलांनी भात पीक प्लॉट पाहणी करून चित्रीकरण व सादरीकरण केलं. तसेच महिलांचा साधिक खेळ घेतला इत्यादी मार्गदर्शन केलं. माननीय तालुका कृषी अधिकारी श्री गणेश वाबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शेती शाळा घेण्यात आली. तसेच मंडल कृषी अधिकारी रामा दिघे साहेब, उपकृषी प्रदीप नवले साहेब तसेच शेती शाळा घेण्यासाठी सहाय्यक कृषी अधिकारी श्री अशोक भाऊ कर्डिले, अशोक गायकवाड, चंद्रकला चौधरी, मनोज चौधरी हे उपस्थित होते. या शेती शाळेसाठी स्वराज्य महिला बचत गट, मातोश्री महिला बचत गट, संकल्प महिला बचत गट, माऊली बचत गट, राधाकृष्ण महिला बचत गट, सप्तशृंगी महिला बचत गट, सरस्वती महिला बचत गट या महिला गटांमधील संपूर्ण महिला सहभागी होऊन संपूर्ण भातशेतीविषयी नसून संपूर्ण शेतीविषयी माहिती घेऊन श्री अशोक भाऊ कर्डिले यांच्यासोबत संपूर्णतः महिला बचत गटांनी सहभागी होऊन संपूर्ण भात क्षेत्राचा परिपूर्ण अभ्यास घेऊन संपूर्ण परिसरातील महिला बचत गट यांनी सहभागी होऊन कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत महिला शेती शाळा हा कार्यक्रम पार पडला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी श्री रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.